उमरी तालुक्यातील मौजे कुदळा येथील ग्रामस्थांचे उमरी तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण. मौजे कुदळा येथील स्वस्त धान्य दुकानातील शिधापत्रिकेची पर्यायी व्यवस्था करण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी व तहसीलदार यांना सतत सहा महिन्यापासून अर्ज करूनही पर्यायी व्यवस्था न केल्याने प्रशासनाच्या विरोधात बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले. परंतु प्रशासनाने दिलेल्या आश्वासनामुळे हे उपोषण स्थगितही करण्यात आले.
मी कुदळा येथील रहिवासी असून आज आमच्या गावामध्ये आम्ही सर्व जेवढे शिधापत्रिका धारक आहात या इथले, तरी दिवस मॅडम आणि तहसीलदार कार्य कार्यालय उमरी, पुन्हा जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सहा महिन्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं की बाबा आमची सर्वांची शिधापत्रिका वर्ग करून पर्याय व्यवस्था करून द्यावी आणि असं आमची मागणी केल्या होत्या. तर त्या मा मागणीला कोणीच दखल घेतली नाही. त्या मागणीची न दखल न घेतल्यामुळं आम्ही आज इथं आज रोजी अमर उपोषण धरलेले आहे सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं आणि सहा महिन्यापासून आमची गैरसोय या प्रशासकानं करत आहेत, त्यामुळे आम्ही बेमुदत आज अमर उपोषण धरलेलं आहे. या ठिकाणी तहसील कार्यालयामधले कर्मचारी येऊन या आठवड्यामध्ये आमची पूर्णपणे राशनची व्यवस्था करून देऊत आणि सर सर्वांच्या पर्याय व्यवस्था करून देऊत अशी त्यांनं सांगितलं आहे आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही आज उपोषण माघार घेतलेलं आहे.
साहेब, मी कुदळ्याचा रहिवासी आहे आणि आम्हाला सहा महिन्यापासून प्रशासन आम्ही पर्याय व्यवस्थाची मागणी केल्या तर प्रशासन पर्याय व्यवस्थाच केली नाही. त्यासाठी सहा महिने फिरून फिरून कंटाळून जाऊन आज आमर उपोषण सुरू केलं.
मी प्रकाश महाजन गायकवाड, राहणार कुदळा, तालुका उमरी रहिवासी असून आमची काय मागणी आहे सर, आमची शिधापत्रिका जी आहे प्रशासनानं आमची आम्हाला शिधापत्रिकाचं धान्य वाटप करावं या इच्छेसाठी आम्ही फक्त प्रशासनाला हे उपोषण धरलं होतं.
माझे नाव संगीता राजू गायकवाड, गाव कुदळा. सहा महिन्यापासून धान्य नाही, काय नाही. आलं तशी की आज या महिन्यात भेटते, मोर्चा महिन्यात भेटते असंच म्हणाले तर साहेब. आणि उपोषणला बसले आज तर उपोषण माघाऱ्या घ्यायला लावले. दोन दिवसात देतो म्हणलेत परत माल. काय करतात काय नाही की आता त्याची मर्जी. <clears throat> लेकरं उपाशी मरायत घरी. आज रा राखी पौर्णिमेचं तर आमच्या तांदूळ सुद्धा नाही, तर त्यानं गहू नाही, तांदूळ नाही, तर तरी त्यानं या महिन्यात पंधरा तारखे द्यायले तर या पंधरा तारखेला, त्या पंधरा तारखेला, त्या पंधरा असं म्हणण्यामध्ये सहा सात महिने झालं.
सुनीता बालाजी गायकवाड. आम्ही खूप वेळ खूप दिवस झाला इथं राशनासाठी येऊन रोज येऊन बसू लागला. आठ दिवसाला, पंधरा दिवसाला असेच कारनामे याचे चालू आहेत.
आणि आलं तेव्हा म्हणतात की पंधरा दिवसाला देता जा, पंधरा दिवसाला देता जा, म्हणून असं आम्हाला म्हणून म्हणून पाठवून द्यायत. आम्ही शेतकरी माणसं रोज मंजुरी करून खाणार का, तिथं काम करावं का, याच्यासाठी इथे येऊन बसा. आणि लेकरं आमचे उपाशी मरायचं, सण नाही आम्हाला, वार नाही, इथे येऊन याच्यासाठी बसू लागले आम्ही. राखी पुन्हा आहे तर सध्या आमच्या घरी अन्न शिजणं आले, लेकरं आमचे रडा येतं, या लोकांना निवड कळकळ नाही ना, खाऊन आराम झोपायला येतं. आम्ही किती म्हणून याच्या मागे चक्रा करावं, काय करावं, काहीच कळणं आलंय बघा. आणि ना आज देतो उद्या देतो म्हणून आज आम्ही उपोषणासाठी बसल्या होत्या, तरी आहे की नाही ना महागारी घेऊन आम्हाला सांगले तरी दोन दिवसामध्ये आम्हाला धान्य देतो म्हणले. तर आता काय करतात काय नाही तेही काय आम्हाला माहित नाही. आता याच्याच मनावर सोले आम्ही बी आता.
माल नाही, काय नाही, सहा महिने व्हायले. चार मुली आहेत, आम्ही घरातच राहतो, कसं खावं काय नाही. उपोषणला बसल्यानं सुद्धा आज माघारी जा म्हणाले. आता पंचमीचा दिवस तसंच गेला निघून, भाकरी सुद्धा भेटणार चले टाइमला, कसं खावं कसं राहावं. छोटे छोटे मुली आहेत, उपोषणला बसल्यानं माघारी घ्या म्हणाले आता.